त्याच्या बाय, हो बाय, बाय इकडे या.
काय?
तिला वीस पंचवीस तीस लाख हजार करोड इंजेक्शन द्या.
अहो मरा ना ती.
अहो, जाऊ दे रे.
जाऊ दे.
हे? इकडे कुणाला विचार. तुझ्या आईला तुझ्या मुली भाड्या कुत्र्या. हा? कशी काय?
एकच नंबर हा.
ए, एकदा आपण स्टेजची पायरी चढलो ना की ढिलं पडत नाही, बरोबर आहे का नाही मंडळी? अजून एक काय आहे, ती तर कपडे काढूनच आहे.
अजून एक आहे.
बघायचे कपडे काढा मित्र हो.
ए कुमार, पॅन्टी घालायच्या
कमरेच्या वरचाच भाग काढायचा, खालचा तसाच ठेवायचा.
असं आहे काय?
मी तर कशाला ठेवू, मी बी काढतो.
काय करू?
माय डार्लिंग बेबी, कसा कासाला लागलोय मी.
का साला नाही लागलास, घाबरलास?
तुझ्या तुला घाबरलो. हे टकलिंगू टालिंगू.
खुशबू ऐसी कि दुनिया बदल दे। Presenting New K S Smart Care, now stronger.
समाधान वाटलं. तुला कसं वाटलं?
मीच कमी.
तुझं कसं काय बाबा?
तू पाहता त्याच्याबद्दल वाईट नाही वाटलं,
मग
फक्त नाकातले केस जळाले.
हा, काय ते केस रे? हा? हा?
बघ मागा धरणी येलं बरोबर करतो कोणी हा ठेवतो काय समोरचा हा कोण येऊ सांग मला कोण तो?
पुढे, हे हो. हा, को- कोण आहे? माहित नाही कोण आहे?
नाही ना.
सांगू का? सांगू कोण आहे? सांगू. अरे यही तो है मुस्कान काशी.
तुम्हाला नाचायला सांगितलं का माझ्या सुरुवात करायला सांगितलं? हा, जाऊ माहिती आहे काय, पण आनंद वाटला, पूर्वी बघून आनंद वाटला, खरंच वाटला.
हा चांगलं.
लग्नाला कोण आले का?
हा आलंय ना.
हा आले का? बोलवा ना मग, बोलवा बोलवा.
बोलू का? हा कोमल.
कुठे कुठे?
हे काय का? अहो हे काय का?
अहो दिसेना झाले. हा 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 वा वा कोमल, का हाणायला लागलाय?
काय हाणायला लागलाय?
हा,
गाड वासाला काय करतो? काय?
आणि बोला.